न न हा काय बाय ही? हा अरे मग जीन हराम केली ना, मग पाहणं कशी हाल झाली तर. हा काय म्हटलं
माझ्या माग माग यायची गरज नाहीये तुम्हाला, काय समजलं ना? कत्ताय पण यायची गरज नाहीये. काय बघा भांडणं बिंडणं आहे का? माझ्या माग माग कवाचे यायले तर मी चालले रुसून सही ना, काय गरज नाहीये मला राहायची, तरी पण माझ्या माग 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 हटकून यायला लागले तर. हा
काय माहिती आहे का, ही बाया झाली पागल. हिला काय वाटलं माहिती, मी रात्र दिवस घरातच बसल्या पाहिजे.
हम्म
त्याच्यामध्ये येड्यासाठी लई करला आणि माझ्या संग कुठे फिरायला लागली. आता काय सांगा तुम्हाला, तर कुठं जावा तर मग आपल्या मागं, कुठं जावं तर माझ्या मागं. अरे म्हणतो घरी बस म्हणून, माझ्या काम धंदे राहते काहीतरी.
बायकोचं काय काम असतंय सांगा मला तुम्ही. भांडणं बिंडणं बायकोचं काय काम असतं तुम्ही सांगा. एक हे दाजी आहे ना, पाच वाजले की तिकडे हिंडत येत काय नाही काय नाही, तिकडे हिंडत येत तिकडे हिंडत येत काय नाही काय नाही, घरी येत नाही तर घरी सात वाजता येते तर दहा वाजता येतं, दारू पिऊन येते.
नवरा माग फिरायचं.
मी कौरक सहन करणार होय? रस्त्याने सगळे लोक बघा बघा तुम्ही आता आहे का, बघा सगळे लोक कसे बघाय तोंडाकडे आहे का, बघा कसे आवडता बघा तोंडाकडे आहे का. हा आणि हे माणूस मला असा तमाशा करायला लावतो, हे चांगली गोष्ट आहे का हे? हा सगळे लोक बघताय तोंडाकडं. मी राहतच नाही ना इथं, कशाला राहायचं तरी इथं होय? हा गॅरंटी कशाला राहायचं सांगा ना तुम्ही होय? दहा अकरा वाजे तिथं यायला आणि दारू ढोसून येते तर हे देशी रोड आहे ह्यो, हे जे आहे का हे देशी रोड आहे सांगा तुम्ही. हा हे इकडे दारूचे दुकान आहेत नऊ दहा नऊ दहा म्हणजे इथून तिथून सगळे दारूचे दुकानच आहे ते. आता मी इकडे आले, मी बघायला आले तर मस्तपैकी दारूचे दुकान घुसले, मी तिथून जाऊन आणले त्यांना. तर सांग करायचं हे माणसाचं होय सांगा बरं तुम्ही. माझ्या फासुळीमध्ये त्या दिवशी किडनी पशी मला लात लागली, काय करायचं मी सांगा बरं तुम्ही. मी आज मजबूरने व्हिडिओ काढायला आले ना, तुम्हाला वाटत असेल की ही नाटक करायला लागली म्हणून ही पण त्या बायासारखे, पण तसं नाही. मी आज लय मजबूरने व्हिडिओ काढायला, कारण की मला लय कदर दिला या माणसाने आणि मी नाही राहू शकत आहे तसं आता, लय झालं आता हे, आहे की नाही बरं. आता मी चालले होते रुसून चालले, त्यांना बघितलंय मी रुसून चालले होते. मी म्हणलं आता तुम्हाला काय करायचं तर करा म्हणलं, प्या म्हणलं तुम्हाला किती प्यायचे तर प्या म्हणलं दारू आता, म्हणलं मी निघून जाते म्हणलं इथून, आहे की नाही. कशाला राहायचंय मग हे माणसासोबत, कशाला राहायचंय? हा बोललं की राग येतोय, बोललं की राग येतोय, मग माणसाने करायचं तरी काय करायचं? सगळे लोक रस्त्याने तमाशा बघताय बघा.
माणसाने गौरव शांत बसायचं राव. सांगा बरं भांडणं बिंडणं तुम्ही उगाच ज्ञान देण्याचं. आपल्याला वाटतंय जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, आपल्या मागं कोणाचं सहारा नाही सहारा नाही, आपण जायचं तरी कुठं जायचं कुठं राहायचं होय, असं वाटतंय आपल्याला माणसाला होय. बघा बरं लोक कशी थोबाडाकडे बघताय, लोक तमाशा बघताय राव. वाटतंय आपण आहे का आपल्याला कुठं जाऊन हक्काने राहायचंय कुठं काय होय, आहे का आपल्याला हे? हा, आणि आपल्या लेकरं बाळ सोडून तरी कुठं जायचंय सांगा ना होय, कसं राहायचं होय? त्या लेकरं बाळाला कोण करून खाऊ घालणार? लेकरं म्हणते की बघ बाबा मम्मीने काय तमाशा करायला येतं, त्याच्यामुळे आहे ना थोडंफार असं वाटतंय माणसाला काय करा तो बसावं शांत बसावं शांत बसावं. आज वीस पंचवीस वर्ष झाला आज हेच नाटक चालू हेच नाटक चालू. मला तर लय कदर आलाय, लय म्हणजे लय कदर आलाय. मी याच्यानंतर नाही राहत, मी इथून निघून जाते. खरं सांगायला भावांनो, मी इथून निघून जाते, मला नाही राहू वाटत. कौरव सहन करायचं माणसाने सांगा होय.
या बाईने मला इतकं परेशानी केलं, तुम्हाला काय सांगा भावानं बहिणीनो. तर मला एवढं सांगा, सकाळपासून मी कामाला आहे, म्हणजे सकाळी सातला जातोय, नंतर दुपारी चालू येतोय समजा. पण आता चारच्या पुढं तिच्याशी तळमळ तळमळ चालली, दाजी तुम्ही कुठं, दाजी कुठं तुम्ही. तर मला बघायला कुठं आले माहिती आहे का? एसीमध्ये, म्हणजे ते मास्क द्वारा आमच्या तिथं बघायला आली. आणि कशामुळे आले माहिती आहे का? तिचा जीव चाललाय. कशासाठी माहिती आहे का? खायसाठी. मग काय खायसाठी माहिती आहे का? चिकन कधी आणतात? तीन महिने झाले पगार नाही आमच्या, तीन महिने झाले पगार नाही, तीन महिने झाले पगार नाही. आता इकडून तिकडून मी काम धंदा करतोय समजा, आणि मटणासाठी अशी मरमर करला तर बायासार रोडच पळाली मला बघत, दाजी कुठे, दाजी कुठे, दाजी कुठे.
हा
तर हे पहा आता हे ते सगळे मटण आणले पहा आता.
म्हणजे तुम्ही फुकट बदनामी करलात का?
गिळ म्हणतो बा, किती गिळायचं गिळ बाबा गिळ.
मी पण नाही येत आता, मी पण थांबते नाही. बसा, तुम्हाला काय करायचं तर करा, बसा थांबते मी.
हे पहा ना रोडवर पाहिले का
तुम्हाला हो तुम्हाला काय करायचं तर करा, तमाशा करा, बस करा, बसायचं तुम्हाला तमाशा करायचं तर करा,
इकडं प बरं तुला यायचं का नाही इथं एवढं सांग मला, की तुला तमाशा करायचा का? हे मटण घेऊन जाय ना, तुला लई मारीन बरं की मी इथं.
जा जा.
हा अरे चल ना, चल ते कसा घालू बुका तुला.
बघा रस्त्याने आणायला लागले.
अरे ना ना हा काय बाय ही. हा अरे मग जीन हराम केली ना, मग पाहणं कशी हाल झाली तर. हा काय मटणासारखी पळाली मागं ही.